माझं सोलापूर न्यूज चॅनल वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर शहरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालयामध्ये बिबट्यासह विविध प्राण्यांसाठी कूलर आणि थंड वातावरणाची सोय करण्यात आल्याचे चित्र दिसून आले सोलापूर शहराचे तापमान सध्या चाळीस अंशाकडे जात आहे वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालयामध्ये उन्हापासून संरक्षण मिळावे यासाठी विविध प्राण्यांना गारवा उपलब्ध व्हावा या अनुषंगाने कूलर तसेच ग्रीन शेड आणि थंड पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे प्राणी संग्रहालयातील हिंस्त्र प्राणी ठिकाणी असणाऱ्या बिबट्यासाठी उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी थंडगार वारा मिळावा या हेतूने नवीन वोल्टासचा कूलर आणि ग्रीन शेड लावण्यात आले आहेत त्याच पद्धतीने नियमित स्वच्छता मांसाहारी खाद्य आणि थंड पाण्याची सोय करण्यात आल्याचे दिसून आले त्याच पद्धतीने प्राणी संग्रहालयातील चितळ सांबर हरिण काळवीट माकड अशा विविध प्राण्यांना देखील थंडावा मिळावा यासाठी पुरेसा पाणी पुरवठा उपलब्ध करून देण्यात आला आहे उन्हाळ्याच्या अनुषंगाने दरवर्षी प्राणी संग्रहालयाच्या वतीने सोय करण्यात येते त्या अनुषंगाने या वर्षी देखील नवीन पाईप कूलर खरेदी करून थंडावा निर्माण केला जात आहे ज्या ठिकाणी जाळी कंपोज जा झाली आहे त्या ठिकाणी नवीन जाळी बसवण्यात आली आहे तसेच पत्रा शेड देखील उभारण्यात आल्याचे दिसून आले दरम्यान याबाबत प्राणी संग्रहालयातील कर्मचारी तसेच पर्यवेक्षक यांनी प्राणी संग्रहालयाची देखरेख आणि व्यवस्था चोख पद्धतीने पार पडत असल्याचे देखील चित्र यावेळी दिसून आले माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझं सोलापूर न्यूज चॅनल